Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
होईल ना, जोपर्यंत मासा गळाला लागणार नाही तोपर्यंत कारवाई कशी होईल? शेवटी चौकशीचा भाग असते ना.
काय का असं होतं?
तर मी थोडी तपासात आहे, तपास अधिकारी सांग.
सरकार सरकारमध्ये तर तुम्ही आहात,
आणि सरकारमध्ये तरी कागद माझ्याकडे नाही ना, कागद कायद्याने दहा टक्के सीट्स निवडून आलेल्या पाहिजे, तेवढ्या आलाच पाहिजे होत्या.
सरकारवर आरोप होतो.
आल्या असतं तर दिलं असतं.
नमस्कार, मी अभिजित करंडे, Mumbai Takमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्यासोबत कॅबिनेट मंत्री Gulabrao Patil साहेब आहेत. सर, विरोधी पक्षनेता मिळणार आहे का विधानसभेला, विधान परिषदेला?
ते आपल्या काय अधिकारातली बाब नाही आहे. शेवटी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री ते ठरवतील.
उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री म्हणतात की अध्यक्ष आणि सभापती ठरवतील.
तर नियमाप्रमाणे जे असेल ते होईल.
विरोधक म्हणतात की तुम्हाला द्यायचं नाही, तुम्ही नाटक करताय. शिवसेनेचे नेते Bhaskar Jadhav आरोप करतायत सातत्याने.
कायद्याने दहा टक्के सीट्स निवडून आलेल्या पाहिजे, तेवढ्या आलाच पाहिजे होत्या. आल्या असतं तर दिलं असतं. पहिले तिथे बोंब नाही पडली.
ते म्हणतात असा काही नियमच नाही म्हणतात ते, की असा काही नियम नाही म्हणतात.
कोण म्हण अरे मागच्या वेळेस आता लोकसभेमध्ये कमी सीट होत्या तर आदरणीय राहुल गांधी तिथे अपोजिशन लीडर होऊ शकले नाही.
हम्म. हम्म.
त्यांनी तिथे त्यांनाही विचारलं पाहिजे.
ते म्हणतात की त्यांना लोकशाहीची चाड नाहीये, त्यांना इलेक्शन जिंकायच्यात पैसे वाटले जात आहेत. किती भयानक भयानक आरोप करतात ते रोज आरोप करणं.
त्यांचं कामच आहे ते. येस,
पण अजून एक विषय आहे पाटील साहेब, एक आहे की आज उपनिबंधक आहेत पुण्याचे तारू, त्यांना अटक झालेली आहे. याच्या आधी शीतल तेजवानीला अटक झालेली आहे. आणि मुंडवा जमीन प्रकरणामध्ये फक्त ज्या कंपनीनं व्यवहार केला अमेडिया, त्या कंपनीच्या दोन्ही डायरेक्टरना अटक होत नाहीये किंवा त्यांच्यावर कुठली कारवाईच होत नाही. काहीतरी कारवाई आतापर्यंत अपेक्षित होती,
होईल ना. जोपर्यंत मासा गळाला लागणार नाही तोपर्यंत कारवाई कशी होईल? शेवटी चौकशीचा भाग असते. नंतर आपण अटक करायची, नंतर प्रूव्ह नाही झाला, निर्दोष सुटला का पुन्हा तोच आरोप करायचा की आपण तपास नाही नीट केला, चौकशी नाही नीट केली.
पण ज्या कंपनीनं सरकारची जमीन खरेदी करण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे असं वाटतंय
हे बघा, कारवाई करणं नाही करणं हे चौकशीचा भाग आहे.
तुम्हाला? असं वाटतंय की पार्थ पवारांना केवळ ते अजित पवारांचे पुत्र आहेत म्हणून वाचवलं जातंय, सरकार त्यांच्या पाठीशी आहे असं वाटतं तुम्हाला?
असं काही कोणाच्या पाठीशी राहत नाही. शेवटी कागद बोलते. ठीक आहे,
पण कागद जे बोलतोय त्याच्यावरून कारवाई होत नाहीये, काय का असं होतं?
तर मी थोडी तपासात आहे, तपास अधिकारी सांगेल.
सरकार सरकारमध्ये तर तुम्ही आहात,
आणि सरकारमध्ये तरी कागद माझ्याकडे नाही ना, कागद
सरकारवर आरोप होतोय, सरकारवर आरोप होतोय, सरकार वाचवतोय.
तपास अधिकारी सांगेल.
चला ठीक.